नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत आलू पराठे किंवा तुम्ही याला बटाट्याचे पराठे सुद्धा म्हणू शकता. आमच्याकडे याला बटाट्याचे पराठेच म्हणतात. हे पराठे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी बनवू शकता. रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पराठे बनवण्यासाठी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, त्यानंतर काही सुके मसाले, आलं लसूण पेस्ट पाव चमचा, धनेपूड पाव चमचा, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर हळद, घरगुती लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एकदम बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. सुरुवातीला जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहेत, कारण जे आपण स्टफिंग बनवतो ते एकसारखं बनलं पाहिजे. यासाठी बटाटे नेहमी किसून घ्यायचे, म्हणजे एकसारखं स्टफिंग बनलं जातं. तुम्ही मॅश करून घेतले तर थोड्याफार तरी गुठळ्या त्यामध्ये राहतातच आणि पराठे एकसारखे लाटता येत नाहीत. त्यामुळे पराठे करत असताना बटाटे अशा प्रकारे नेहमी किसून घ्यायचे. अशा प्रकारे स्टफिंग तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. पराठे एकदम टम्म फुगलेले आणि गुबगुबीत तयार होतात. पाया अशा प्रकारे जो उकडून घेतलेला बटाटा होता तो मी किसून घेतलेला आहे. आता याचं स्टफिंग बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, त्यानंतर एकदम बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता आणि घरगुती लाल तिखट हे तेलामध्ये थोडंसं अगदी अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचं. जे किसून घेतलेला बटाटा आहे तो पटकन यामध्ये टाकायचा आणि बाकीचे मसाले आहेत ते नंतर वरून टाकायचे, कारण डायरेक्ट तेलामध्ये मसाले टाकल्यामुळे काय होतं, मसाले जळण्याची शक्यता असते. त्यामुळे नंतर आता वरून मसाले टाकायचे आणि हे छान गरम करून घ्यायचं. पाहे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व आता छान मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मसाले मिक्स करत असताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, म्हणजे हे स्टफिंग करपणार नाही. यामध्ये मी लाल तिखट वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही आलं लसूण मिरची ठेचून वापरली तरी सुद्धा चालेल, किंवा अगदीच लहान मुलं खाणार असतील तर या ठिकाणी मिरची किंवा लाल तिखट आहे हे घातलं नाही तरी सुद्धा चालेल. हे छान स्टफिंग तयार झालेलं आहे. आता थंड करण्यासाठी ठेवायचं. आता या ठिकाणी मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती करण्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे.
किंवा जर तुमच्याकडे चपातीचं मळलेलं पीठ शिल्लक असेल तर तुम्ही फक्त बटाटे उकडून स्टफिंग तयार करून हे पराठे बनवू शकता. थोडं थोडं पाणी घेऊन अशा प्रकारे हे पीठ छान मळून घ्यायचं. ज्या पद्धतीने चपातीसाठी एकदम मऊसूत पीठ आपण मळून घेतो सेम त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचंय. हे पीठ मळून आता एक दहा मिनिटं असं झाकून ठेवायचं भिजण्यासाठी. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ छान भिजलेलं आहे. आता याचे पराठे करण्यासाठी घेऊया. स्टफिंग सुद्धा पूर्ण थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात चिकटत नाही. ज्या वेळेला गरम असतं त्यावेळेला हाताला चिकटतं. पूर्ण थंड झाल्यानंतर पहा ज्या पद्धतीने पुरणपोळी करताना पुरण असतं सेम त्या पद्धतीचं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता जे आपण गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे त्यातला छोटासा गोळा एक काढून घ्यायचा. चपातीला जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा घ्यायचा, कारण यामध्ये आपण आतमध्ये स्टफिंग भरणार आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टफिंग भरण्यासाठी हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करतो सेम त्या पद्धतीनेच हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता थोडासा मध्ये खोलगट भाग करून त्यामध्ये आता हे स्टफिंग भरून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कृती करू शकता. पहा स्टफिंग सुद्धा भरपूर यामध्ये बसलेला आहे. आता हा गोळा आहे तो पूर्ण पॅक करून घ्यायचा, म्हणजे स्टफिंग बाहेर येणार नाही. गोळ्याचं तोंड आहे ते बंद करायचं. जर तुम्हाला हे पीठ जास्ती वाटत असेल तर ते पीठ तुम्ही काढून घेऊ शकता. पहा अशा प्रकारे. आणि हा एकसारखा गोल असा गोळा तयार झालेला आहे. थोडासा हाताने असं प्रेस करायचं, म्हणजे जे आतलं स्टफिंग आहे ते सर्व बाजूने एकसारखं पसरतं. कोरड्या पिठात बुडवून घ्यायचा हा गोळा आणि आता अगदी हलक्या हाताने पराठे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बाकीचे उरलेले सुद्धा गोळे अशा प्रकारेच करून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना अगदी हलक्या हाताने लाटायचा, एकदम जोरात लाटायचा नाही, नाहीतर स्टफिंग पूर्ण बाहेर येऊ शकतं. असा गोल फिरवत तुम्ही अगदी हलक्या हाताने पराठा छान लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता स्टफिंग सुद्धा पूर्ण काठोकाठ गेलेला आहे. तुम्हाला जाड किंवा पातळ हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही हा पराठा लाटून घेऊ शकता. मी मध्यम असा हा पराठा लाटलेला आहे, जास्ती जाड नाही किंवा एकदम पातळही नाही, कारण जास्ती पातळ लाटायला गेलं तर स्टफिंग बाहेर येऊ शकतं.
अशा प्रकारे व्यवस्थित सर्व बाजूंनी हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. थोडंसं पॅनला तेल लावून घ्यायचं आणि जो लाटून घेतलेला पराठा आहे तो यामध्ये टाकायचा आणि छान असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पराठ्याला तेल किंवा तूप तुमच्या आवडीने काही लावू शकता. पलटी करायचा, त्याला वरून मी थोडंसं तेल लावते. तुम्ही तूप किंवा बटर लावलं तरी सुद्धा चालेल. पहा, दोन्ही बाजूंनी छान तेल लावून हा पराठा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता टम्म असा फुगलेला आहे पराठा, कारण काठोकाठ एकदम स्टफिंग त्यामध्ये पूर्ण गेलेला आहे. दोन्ही बाजूंनी खमंग खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा. लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत किंवा असा सुद्धा तुम्ही हा पराठा खाऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतो. अशा प्रकारे उरलेले पराठे सुद्धा लाटून खमंग भाजून घ्यायचे. या प्रकारचे बटाट्याचे पराठे किंवा आलू पराठे तुम्ही नक्की एकदा करून पहा. खूप म्हणजे खूप चवीला अप्रतिम लागतात आणि थंडीच्या दिवसात पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. त्याचबरोबर मुलांना डब्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. पहा, दिसायला सुद्धा किती छान एकदम खमंग खरपूस असा भाजलेला आहे पराठा.